भाई आम्हाला मग कापायचे पैसे नाही मिळायचं ना, घेऊन टाक चल. ब्लॅकमध्ये कडक वाटतं उलट, ती पण खुश. सो नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात करतो आपण सकाळी सकाळी 8 वाजता आणि झोपेतून उठलो डायरेक्ट आणि आंघोळ करून फ्रेश झाले. फ्रेश तर वाटत नाही कारण की आता झोपच पूर्ण झाली नाही माझी. मला जायचं आता घरातले कामं करायची आहेत. आणि आता आपण घेतला 100 दिवसाचा चॅलेंज. 100 दिवस डेली ब्लॉग येतो, डेली कसे पण येतील पण येतील पण येणार. शालटी गेली तर चाललं आपली 8-8 मिनिटाचे एक एक ब्लॉग येईल. सो ब्लॉग बघत राहा आणि एन्जॉय करा. सो गाडी काढले, चालले मार्केटला, सब्जी बिब्जी घ्यायची, भाजी बिजी घ्यायची. हिंदी में सब्जी भाजी, मराठी बोलतात पण आपण मराठी बोलतो, भाजी घ्यायची. सो दुधी घालायला सकाळ सकाळ दुधी शिरायला पण नाही भेटत मला, दुधी घ्यायला लागेल. दुधी अशी दुधी कशी आहे?
कुठला पाहिजे?
मोठा चांगला द्या द्या तुम्ही, कच्चा विच्चा लाकडा हा
50. 50.
आता 40ची गोष्ट 50 ला येतं काय?
जी जी 40.
दोन घ्यायचं तर मग आता काय करू? पिशवी द्या का आता घेऊन जाऊ घरी. ट्रॅफिक मध्ये गेलो कुठे की आपण गाडी कशी पण जाऊ दे बस, तू लगेच भेटेल. पण घेतो सकाळ सकाळी दुधी. मम्मीने सांगितलं दुधी तर दुधी घ्यायला नको. ट्रॅफिक इथपर्यंत आले. फुल टायमिंग आहे ब्रो. बाबा शाळेचा टायमिंग म्हणून गर्दी आहे ना, तर एवढी गर्दी नसती. नमस्कार दोस्तों, आज के ब्लॉग में आपका स्वागत है. दोनों हाथ फैला के आज हम जाने वाले पनवेल को, मेरे ताई को लेके, ताई को मिलने जा रहे हैं. हिंदी मराठी ब्लॉग मिक्स होगा, सो ब्लॉग एंजॉय करो और मजा करो, बाकी कुछ मत करो. बाकी हमें देख लेगा बच्चे के दिल में पप्पा स्त्री का बेटा. ये है लड़की और मेरी बहना. गाय डंपर डंपर नुसता विषय डंपर का चालू इथं. पेट्रोल पण टाकायचं आता लाल बावटा बंद पडेल पुढे. तरी अन मामाचे दिसाला आल बाचीचे लग्नाला, अन बाचीचे लग्नाला ना मामा बसलाय कोकण काढाला. काय
सावकाश बोल.
अरे किती सावकाश घेऊ तुला, परत 12 पर्यंत परत घरी आणायचं आहे. टाइम मॅनेजमेंट करावं लागतं ना गाडी चालवताना.
स्पीड मीटर बघा लागलोय समोर, स्पीड बघा वाटते ना तुम्हाला किती चालते. स्पीड मीटर थोड्या दिवसात चालू करू आपण परत. लागले परत खराब झाले वारा, काय माहिती का पण लागते गाडीला. हा या डायरेक्ट टाका तुम्ही, आयुष्यात बघू तर का पुढे मला काय आहे की नाही. उद्या स्पीड ब्रेक टाका पहिले त्या आयला गाड्या सगळं सुटलं टाकत. चला आलं तर कुठून गाडी टाकली त्या ट्रॅफिक मधून निघाल, रस्त्यात नाही वाटत चालला. त्या ॲम्ब्युलन्सच्या पाठी 17 जण गेले असं म्हटलं लिहून देतो. अभी सिर्फ शॉपिंग करनी, बाकी कुछ नहीं. उसने बैग रखी है, बैग को लॉक किया, आपको सिर्फ चेकअप करना है बस. आपलं तर सामान काय, तिला काय घ्यायचं बघू.
तरी छोटी जरा.
हे पहिले पिझ्झा घ्यायला आले. ए पिझ्झा बनवणार आहे का? पिझ्झा बनवणार आहे का? बनवणार आहे का सांग.
हो, म्हणून घेते.
बघ खायला घालायला लागलं मला.
छोटेच घ्यावे का?
छोट्यामध्ये मजा काय, मोठं काय. 25 रुपयाला जास्त नाही.
दोन घेते चल.
25 रुपये, 25 50. हे बर्गरचे पण बसते 50 रुपयाला 4. महाग आहे बर्गर का विषय महाग आहे. आता हिच्या पाठी फिरायला लागेल मला. मला कपडे पण घ्यायचे ते, पण कपडे तर मी घेणार नाही. हिच्या पाठी फिरायचा म्हणजे डेंजर काम पाहिजे. त्या दिवशी आजूचा मोबाईल कर्जत तर डीमार्टला हरवला होता मोबाईल डायरेक्ट. आपण घेते म्हटलं सकाळ सकाळी कोण नसतो बघा, अक्का खाली नाही ते असा चांगला म्हणून भरलेला असतो संडे बिंडेला. आज मंगळवार आहे, एवढी गर्दी नाही म्हणून टेन्शन नाही वाटत मला काय. बाई आम्हाला मग कापायचे पैसे नाही मिळायचं ना मग काय. ओ भाई साहब कशी पडतोय आईला, डेंजर आहे.
अच्छा अरे एअरफोनवर येत ना आमच्याकडे येतोय, आमच्यासारखे काढा जरा, आम्हाला आमच्यासाठी काढा. आयफोनवाल्यासाठी असे हेडफोन काढा जरा, बरं वाटेल एकदम. निक्कूस वाटेल, निक्कूस झेब्रॉनिक. एक सेल 5 रुपयाला होता, तो गेला आता डायरेक्ट किती रुपयाला? 30 रुपयाला. ह्यो भेटते 130 रुपयाला पॅकेट. किती आहेत? 1 2 1 2 3 4 5 10. 180चं MRP. Discount मिळ रहा ब्रो. आता 79 दिले ना. कधी कधी इथं प्राईस किती होते का? 194, 149ला असतात. आता तिथं घेऊन गेल्यावर समजतं तुझ्या आयला हे 149ला. आता झटके मला बसलेले आहेत बाबा, नको सांगू.
तुझी
ची प्राईस 500 रुपये, 600 रुपये. ए ब्रो किती? 700 रुपये. जॅकेट येतो, जॅकेट बरोबर. हे कुठे गेली बाई? एक वर्षासाठी वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, दुसऱ्या वर्षी परत घ्यायला लागेल तुला.
टाईम तेच ना.
जर तिने काय जर फाड फुडू केला
गेला.
तर तुला डबल घ्यायला लागेल खर्च.
मग कशाला?
घेऊन टाक, चल. ब्लॅकमध्ये कडक वाटतं उलट, ती पण खुश होईल तुझी पोर.
हे असं हे नकोय.
का?
पूर्ण प्लेन ब्लॅक.
कोण बोलला? शाला बोलली का?
येस.
हो य. सकाळ सकाळ कामं सांगतात ना, अशी सांगतात ना बेकार, खुबडा खुश कामं सांगतात मला. काय आलं तू
स्वेटर. मग आता भेटत नाहीये, मग काय करणार?
बघते काय? भेटते, भेटला तुला तो तो वाला तो घेता.
तसं नकोय.
अरे हिला भेटला तरी घेत नाही आणि आली पॅन्टी बघायला. डीमार्टला स्वस्त आहे माल, डीमार्टचा माल स्वस्त आहे. ते आणलं कोणी म्हणा? ते आणलं कोणी? आणलं की नाही डीमार्टला ते पिझ्झाचं बेस घ्यायला आणि मला बोलते स्वस्त यायला पाहिजे रे डीमार्टला. टेन्शनच ना भाई, गर्दीच नाही.
ब्लॅक मध्येच नाहीये.
घे 800 रुपयाला जास्त ना. मला वाटलं स्वस्त आहे, स्वस्त नाही, महाग पण आहेत बाळा. हां आता ब्लॅक भेटला, ब्लॅक घेऊन टाकतो. कडक आहे भाई, थंडी नाही वाजणार तुला अजिबात.
बघ हा बघितला
12 ते 14 वर्षाचा.
पाहिजे तुला. हो, इथे समोर बघ, समोर बघ, समोर बघ. हां, हे बघ. यो होईल का तुला?
नंतर
ते स्वेटर वगैरे आहे बघ आता किती किती.
पूर्ण प्लेन
हा, घरचे फोन आला मला. आपण घेते ओके. अरे तुरडाला कसं स्वस्त बघ. ओके, ही गुजरात तुरडा ह्याला लातूर 13 तुला कुठे लागतं ते तोरा कोणतरी मी बोलते. तो बोलतो कुठला डीमार्ट आहे मला समजत ना भाई. उचल उचल, जरा मेहनत कर. पहिला डीमार्ट बघितला काही. डीमार्टमध्ये ब्लॉगिंग अलाउड नाही. काही रोस्ट करतो आपण फुल.